सुस्वागतम. चला मुलांनो, आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी जंगलात ठरली मैफल या कवितेचे साभिनय कविता गायन करणार आहोत. जंगलात ठरली नाचगाण्याची मैफल, जंगलात ठरली नाचगाण्याची मैफल. अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. तबल्यावर होती कोल्होबाची साथ, तबल्यावर होती कोल्होबाची साथ. वाघोबा म्हणाले नाही ना बात, वाघोबा म्हणाले नाही ना बात. पेटी मी किती वाजवतो सुंदर, पेटी मी किती वाजवतो सुंदर. हसत हसत म्हणाले साळींदर, हसत हसत म्हणाले साळींदर. गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस. संतूर वाजू म्हणाले चिक्की मिकी माऊस, संतूर वाजू म्हणाले चिक्की मिकी माऊस. मुंगीने लावला वरचा सा, मुंगीने लावला वरचा स्वा. आवाज आवाज ओरडला ससा, आवाज आवाज ओरडला ससा. ठुमकत नाचत आला मोर, ठुमकत नाचत आला मोर. वन्स मोर वन्स मोर झाला शोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर.